Student, welcome to the class, welcome to the R K Pharma. So finally तुमचा K D M C recruitment जी कंडक्ट केलेली होती examination for pharmacist position, result out झालेला आहे. रिझल्ट आउट नाही, हा नॉर्मलायझेशन आहे. यानंतर तुमचं एक मेरिट लिस्ट क्रिएट होतं आणि त्यानंतर तुम्हाला डी व्हीकरिता मेल येतं. ठीक आहे. डी व्हीकरता मेल आल्यानंतर तुम्हाला फर्दर प्रोसेस जी असते, डी व्ही जर पूर्णपणे व्यवस्थितरित्या पार पडला तुमचा तर तुम्हाला तिथे जॉईनिंग लेटर दिला जातं. ठीक आहे. तर congratulation those who qualify this examination K D M C as a pharmacist. ठीक आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल हा जो आहे आदित्य पाटील, याला मिळालेला आहे एकशे साठ मार्क्स आणि याचं नॉर्मलाइज होऊन झालेलं आहे one sixty one point sixty one. ठीक आहे. यामध्ये तुमचा रॉ स्कोअर जो आहे, हा जो फर्स्ट लिस्ट दिसत आहे तुम्हाला, इथे रॉ स्कोअर आहे आणि सेकंड जो दिसतो आहे प्रोरेटेड मार्क्स, इथे आहे तुमचं नॉर्मलायझेशन करून इन्क्रीज किंवा डिक्रीज झालेले मार्क्स. Got it? Increase पण होऊ शकतात आणि डिक्रीज पण होऊ शकतात. मी दाखवते तुम्हाला कुठेतरी डिक्रीज झाले असेल आणि कुठेतरी इन्क्रीज झाले असेल. बघा, हा वन सिक्स्टी आहे, इथे वन सिक्स्टी वन झालेला आहे. नंतर बघा, आणि स्वतःच्या कॅटेगरीनुसार जसं असं, जसं हा आदित्य पाटील असेल, हा ओपनमध्ये शिफ्ट होईल. ठीक आहे. हा आदित्य पाटील आहे, हा ओपनमध्ये शिफ्ट आहे. कदाचित हा ओ बी सीचा कॅन्डिडेट असू शकते, एस सी एस टीचा कॅन्डिडेट असू शकते, पण हा हायेस्ट असल्यामुळे याला ओपनमध्ये शिफ्ट केला जातं. आणि ऑलरेडी वॅकन्सी फार कमी आहेत, एक दोन एक दोन पोझिशन्स होत्या फार्मासिस्ट I think. तर त्यानुसार तुम्ही तुमचा रँक आणि तुम्ही तिथे फिट बसता किंवा नाही त्या वॅकन्सी करता ते तुम्ही चेकआउट करू शकता. ठीक आहे. आता इथे त्यांनी कास्ट एक जो कॉलम असतो कास्टचा तो दिलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला आता इथे थोडा वेट करावा लागेल मेरिट लिस्ट करता. ठीक आहे. तर बघा, ही तर झाली की ज्यांचे मार्क्स इन्क्रीज झाले आहे, बट कुठे असे असेल की जिथे एखादा पर्सन असा असेल की जिथे त्यांचा मार्क्स पण डिक्रीज झालेले दिसून येईल. ठीक आहे. एक मिनटं बघून घेऊया कुठे असेल ते. ठीक आहे. आणि या लिस्ट करता ही लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर मी टेलिग्रामला सेंड केलेली आहे आणि टेलिग्राम लिंक आहे आर के फार्मा ग्रुप. ठीक आहे. किंवा मी या मॅसेज या व्हिडिओमध्ये पिन करते आहे, तुम्ही डिरेक्टली ही टेलिग्रामला ॲसेस करू शकता. ठीक आहे. तर हा आहे तुमचा, ही आहे लिस्ट आणि या प्रकारे तुम्हाला चेकआउट करायची आहे. ठीक आहे. असं वन बाय वन करायचं नाही, ते फाइंड आउटचं ऑप्शन येते, त्यानुसार तुम्ही, ठीक आहे, इथे तुम्हाला फाइंड आउटचं ऑप्शन येईल आणि तिथे तुम्ही क्लिक करू शकता. मी ही डाउनलोड केलेली नाही आहे, त्यामुळे मला इथे करता येत नाही. Got it?
इथे सर्वांचा एक एक मार्क्स एक एक मार्क्स इन्क्रीज झालेला दिसतोय. मला वाटते एक दोन शिफ्टमध्येच झालेली एक्झाम असेल, कदाचित एक किंवा दोन किंवा एकच शिफ्टमध्ये असेल. ठीक आहे, बघून घ्या काय ते. आणि तुमचा रोल नंबर आणि तुमचं नाव आणि तुमचे मार्क्स, जे तुमचं रॉ फॉर्ममध्ये मार्क्स आहेत आणि तुमचे जितके इन्क्रीज झालेले आहेत ते सर्व नीट अँड क्लीन बघा. आणि ज्यांचे मार्क्स व्यवस्थितरित्या भरपूर आलेले आहेत, जसं की वन सिक्स्टीच्या क्लोज स्टुडंट आहे, ठीक आहे, वन सिक्स्टीच्या क्लोजेस्ट, जसं की हा जो पेज आहे फर्स्ट पेज, या फर्स्ट पेजमध्ये जिथपर्यंत आहे विशाल सातपुते या स्टुडंटनी आपल्या डी व्हीकरिता जे जे डॉक्युमेंट लागतात ते सर्व आणि सर्व रेडी करून ठेवा. ठीक आहे, होऊ शकते सेकंड लिस्ट पर सेकंड पेज पण जाऊ शकतं, तर ते कास्टनुसार जातं. ठीक आहे, यामध्ये वॅकन्सी कमी आहे त्यामुळे मी फर्स्ट पेज सांगते. Got it? First असू शकते, सेकंड थर्ड पण असू शकते, असं काही नाही, कारण मग एक सर्व्हिसमॅन असतो किंवा त्यांचं पुन्हा अंशकालीनमध्ये असतं, पोस्ट ग्रॅज्युएट असतं, भूकंप भूकंपग्रस्त असतं, प्रकल्पग्रस्त असतं असते. ठीक आहे, या सर्व असते, तर लिस्ट भरपूर प्रमाणात मागे पण जातं. Got it? So thank you for watching. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये. आणि यानंतर आपण बघूया की डी एम ई आर करता जी जी महत्त्वाची कागदपत्र आहे ती कुठली असणार आहे ती आपण नेक्स्ट क्लासमध्ये घेऊया. ठीक आहे, thank you.